मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सत्याचा पंचनामा हा टास्क बिग बॉसने दिला होता आणि टास्क खूप छान होता आणि दोन्ही टीम होत्या ना, त्या खूप छान खेळल्या. दोन्ही टीमने व्यवस्थित माइंड गेम इथे वापरला आणि खरं तर पैसे वगैरे काही मिळाले नाही दोन्ही टीमला, पण हेवे दावे बरेच झाले. बरेच लोक पुन्हा एकदा त्यांच्या लायकीवरती आली, जसे की निकी तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर पुन्हा आपल्या नव्या रूपात आलेल्या आहेत आणि दुसऱ्याला कमी लेखण्याचं त्यांनी या टास्कमध्ये सुद्धा सोडलं नाही. बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये पुन्हा एकदा निकीकडनं पॅडीदादाचा उल्लेख जोकर असा करण्यात आला आणि नेहमीप्रमाणे जान्हवीताईसुद्धा माती खाताना दिसल्या. जान्हवीने अक्षरशः पॅडीदादाची ॲक्टिंग काढली, म्हणजे तो बाहेरच्या दुनियेमध्ये जिथे ॲक्टिंग करतो तिथे सुद्धा ओव्हर ॲक्टिंग करतो आणि इथे सुद्धा तेच करतो. याच्यावरती आर्या वगैरे तिला जाब विचारत होती, परंतु जान्हवी जान्हवी आहे, ती काय सुधारण्याचं नाव घेत नाही. आता या सगळ्यावरती सोशल मीडियावर विविध प्रकारचं भाष्य केलं जाते. मगाशीच मी सुरेखाताई कुडची यांचा एक व्हिडिओ बनवला होता आणि आत्ता अभिजित केळकर, जो बिग बॉसच्या घरातील एक्स कंटेस्टंट आहे, यांनी सुद्धा पॅडीदादाच्या समर्थनात फेसबुकवरती एक पोस्ट शेअर केली आहे आणि त्या पोस्टमध्ये पॅडीदादाबद्दल बरंचसं काही लिहिलेलं आहे. पोस्ट नेमकी काय हे तुम्हाला मी दाखवतो. इथे बाजूला पोस्ट लावलेली. आता या पोस्टमध्ये अभिजित केळकर काय म्हणतो ते बघा. इथे सुद्धा बाजूला मी ती पोस्ट लावलेली आहे. या पोस्टमध्ये अभिजित केळकर असं म्हणतोय, होय, आमचा paddy जोकरच आहे. कुठल्याही परिस्थितीत लोकांना हसवणारा आणि हसता हसता डोळ्यात चटकन पाणी आणणारा, स्लॅपस्टिकचा हुकमी, एका गायक आणि नृत्याची राज्यात सह मुसाफिरी करणारा हरहुन्नरी चतुरस्र अभिनेता, बऱ्या वाईट परिस्थितीतून आयुष्यातल्या अप्स अँड डाऊन तारून सुलाखून निघालेला, पाय घट्ट रोवून उभा असलेला मराठी मनोरंजन विश्वातला लखलखता तारा आणि या सगळ्याचा वागण्या बोलण्याचा कधी कुठेही अभिवेश नसलेला उत्तम आणि समयी माणूस paddy दादा. मित्रा, तुझ्या समयाला साष्टांग नमस्कार आणि तुला एक जोरदार जादूची झप्पी. मी आताच तुझी फायनलची एव्ही बघतोय. या पालापाचोळ्यात तू तुझ्या हुशारीने कसं छू केलेस याचं त्यांनाही कळत नाहीये. हा संयम ढवळू देऊ नकोस आणि काही झालं तरी नर्वस होऊ नकोस. तू आता भीड, आम्ही तुझ्यासाठी बाहेर आहोत. त्यानंतर टॅग केलंय रितेश भाऊला आणि कलर्स मराठीला सुद्धा. पॅडीदादाबद्दल जे बोललं गेलंय ते ही अक्षम्य आहे. आणि यानंतर paddy दादा आणि वर्षाताईंना टॅग करत हा लिहितोय, ताईंनी माफ केलं असेल कदाचित, पण आम्ही कधीच करणार नाही. अशा प्रकारे अभिजित केळकर यांनी पॅडीदादाच्या समर्थनात पोस्ट केलेली आहे. पॅडीदादाचा गेम आहे ना थोडासा आता असं फुलत चाललेला आहे. पहिल्या आठवड्यामध्ये काहीच दिसला नव्हता, त्यानंतर मग रितेश भाऊने थोडंसं त्याला समजावलं, जागा दाखवली की बाबा तू खेळ. यानंतर paddy दादा जोर का झटका देत एकेकाला पुढे येत आलेला आहे आणि आता पण जो काही सत्याचा पंचनामा टास्क होता. या टास्कमध्ये टीम बी कडून सगळ्यात पुढे होता तो म्हणजे paddy दादा. दिसायला लागलेला आहे, त्याला आता गेम समजायला लागलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने त्याच्या अभिनयावरती किंवा मग त्याच्या कॅरेक्टरवरती बिग बॉसच्या घरामध्ये जे काही शिंतोडे उडवले जाते ते खूप चुकीचं आहे आणि याच्यावरती बाहेर सोशल मीडियावर तर चांगल्या पद्धतीने भाष्य केलं जातं, परंतु अपेक्षा आहे ती म्हणजे रितेश भाऊंकडनं की तुम्ही या सगळ्याचा खरपून समाचार घ्यावा. तर अभिजित केळकरने paddy दादाच्या समर्थनात केलेली ही पोस्ट तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.